मूग, सोयाबीन, कापूस, मका, ऊस असे विविध पिकाखाली जमीन गुंतविण्याचा उद्देश हा मार्यादीत उत्पादन ठेवण्यासाठी आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी एकाच एकाच पिकाच्या मागे न लागता विविध पिकाचे उत्पादन घेण्यास घेण्याची गरज आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्र वेगवेगळे पिकं घेतल्यामुळे एकाच पिकाखाली असणारी जमीन विभागली जाऊन उत्पन्नाला मा उत्पादनाला मर्यादा येऊ शकते. उत्पादनाला मर्यादा आल्यामुळे बाजारभाव मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने मार्यादीत उत्पादन म्हणजेच नफा हे गणित लक्षात ठेवून शेती करण्याचे नियोजन करावे. माझ्या शेतात आज मूग, उडीद, कापूस, तूर, सोयाबीन, ऊस, मका आणि तीळ इतके पिकं इतक्या पिकाखाली मी जमीन गुंतवली आहे. या जमीन गुंतवण्याचा उद्देश एकाच पिकाचे भरघोस उत्पादन न होता वेगवेगळ्या पिकाचे भरघोस उत्पादन होऊन शेतीच्या नफ्यात वाढ व्हावी. मार्यादीत उत्पाद उत्पादनाचे गणित प्रत्येक शेतकऱ्याने लक्षात ठेवलेच पाहिजे.